बनावट चलनी नोटा छापणाऱ्या टोळीचा पर्दाफाश,यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. पुसद शहरात बनावट चलनी नोटा बनवणाऱ्या टोळीचा यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पर्दाफाश केला असून 4 आरोपींना अटक करून बनावट चलनी नोटा आणि विविध साहित्यांसह 1,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राजकुमार पारधी संशयास्पद हालचाली करताना पोलिसांच्या तावडीत सापडला. त्याच्या घराची झडती घेतली असता बेडरूममध्ये 4 जण मिळून 500 रुपयांच्या बनावट नोटा तयार करत असल्याचे उघड झाले. पोलिसांनी त्या ठिकाणी मिळालेल्या 500 रुपयांच्या 117 नोटांची तपासणी केली असता त्यातील 4 नोटा बनावट असल्याचे स्पष्ट झाले. आरोपींकडून नोटांच्या आकाराचे कोरे कागद, वेगवेगळ्या केमिकलच्या बाटल्या, काळ्या रंगाचे केमिकल मिश्रित कागद असा 1,89,624 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.